जनता दलाला धक्का, खणगावे, भद्रापूर व पाटील यांचा राष्ट्रवादीत प्रवेश. गडहिंग्लज येथील जनता दलाचे माजी नगराध्यक्ष बसवराज खणगावे, माजी उपनगराध्यक्ष नरेंद्र भद्रापूर व माजी नगरसेवक उदय पाटील यांनी आज सायंकाळी राष्ट्रवादीचे राष्ट्रीय नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबई येथे अजितदादा पवार यांच्या देवगिरी बंगल्यावर प्रवेश केला. तसेच यावेळी मौजे करंबळी तालुका गडहिंग्लजचे लोकनियुक्त सरपंच अनुप पाटील, ॲडव्होकेट सतीश इटी, विनोद बिलावर यांनीही यावेळी राष्ट्रवादीच्या अजितदादा पवार यांच्या गटात प्रवेश केला. यावेळी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीश पाटील, गोड साखर संचालक भाई पताडे उपस्थित होते. बसवराज खणगावे, नरेंद्र भद्रापूर व उदय पाटील यांच्या प्रवेशामुळे गडहिंग्लजच्या राजकारणाला वेगळी दिशा मिळणार असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बळकटी मिळणार आहे. तर मंत्री हसन मुश्रीफ यांना विधानसभा लोकसभा निवडणुकीत फायद्याचे ठरणार आहे. तसेच आगामी नगरपालिका निवडणुकीत खणगावे, भद्रापूर, पाटील यांच्या प्रवेशामुळे राष्ट्रवादीसाठी बेरजेचे राजकारण होणार आहे. तर जनता दलाचे पहिल्या फळीतील कार्यकर्ते निघून गेल्याने जनता दलासाठी हा मोठा धक्का मानला जातो. गेल्या काही दिवसापासून जनता दलाचे काही माजी नगरसेवक राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची चर्चा होती. त्या चर्चेला आज झालेल्या प्रवेशामुळे पूर्णविराम मिळाला असून प्रवेशानंतर आम्ही खणगावे, भद्रापूर व पाटील यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी गडहिंग्लजच्या विकासासाठी प्रवेश केल्याचे सांगितले.
आज आमचे बसवराज उर्फ राजू खणगावे तसंच नरेंद्र भद्रापूर, उदय पाटील, अनुप पाटील, ॲडव्होकेट सतीश इटी, विनोद बिलावरजी, अभिषेक पाटीलजी, शंकर घुमरेजी, संजय पाटीलजी, ताशीरभाई कोचरगी, गुरुप्रसाद नोमकर, अर्थव मिसाळ आणि राघवेंद्र तेलंग हे सगळे आज राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करतात. मी तुमचं सगळ्यांचं अतिशय मनापासून स्वागत करतो. आणि मूळ आमचे असणारे सहकारी आणि तुम्ही यांच्यात एकोपा ठेवण्याच्या करता आम्ही मुश्रीफ साहेब सत सर्वतोपरी सहकार्य करू.